आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी माजलगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी महादेव कोळी जमातीच्या नागरिकांची उपस्थिती होती. सदरील आंदोलन आज बुधवार दिनांक 12 जून रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आले. माजलगाव या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी आदिवासी कोळी महादेव जमातीचे आंदोलन सुरू करण्यात आले होते. या दरम्यान उपविभागीय कार्यालय माजलगाव या ठिकाणी आदिवासी कोळी जमातीचे अनेक बांधव उपस्थित होते. यामध्ये आदिवासी कोळी महादेव जमातीचे जात प्रमाणपत्र, जात वैधता यासाठी लेखी तक्रार स्वरूपात देऊन पण जात प्रमाणपत्र वैधता, रक्त नातेसंबंध पुरावे सादर करून देखील जात प्रमाणपत्र मिळत नाही. तसेच बीड जिल्ह्यातील आदिवासी कोळी समाजाच्या उपोषणाला मोठ्या संख्येने नागरिक आज उपस्थित झाले होते. महादेव कोळी आदिवासी जमाती यांनीच्या प्रलंबित जात प्रमाणपत्र प्रस्ताव सेवा हमी कायदा 2015नुसार 45 दिवसाच्या आत निकाली काढावेत. 10वी 12वी विद्यार्थ्यांचे जात प्रमाणपत्र प्रस्ताव तात्काळ निकाली काढावेत. कुटुंबात जात वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र असल्यास जात प्रमाणपत्र देण्यात यावे. पूर्वी निर्गमित केलेले जात प्रमाणपत्र सी नमुनामध्ये शासन परिपत्रकाप्रमाणे तात्काळ देण्यात यावे. अशा प्रकारे विविध मागण्यासाठी आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने उपविभागीय अधिकारी माजलगाव कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हम सब हम सब
एक है, एक है.
अशा प्रकारे मोठ्या संख्येने आदिवासी कोळी जमातीची उपस्थिती होती.